आज श्रावण महिन्याचा दुसरा सोमवार आणि मी आली आहे नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यातल्या उनपदेव या ठिकाणी. येथे श्री सिद्धेश्वर महादेवाचं प्रसिद्ध प्राचीन असं देवस्थान आहे. या ठिकाणी गरम पाण्याचा झरा सुद्धा आहे. चला तर मग जाणून घेऊयात या परिसराचं आणि या देवस्थानाचं महत्त्व नेमकं काय आहे.
शेकडो वर्ष जुनं हे प्राचीन शिवमंदिर, सातपुड्यातील निसर्गाच्या कुशीत लपलेलं हे देवस्थान. या मंदिराचा जीर्णोद्धार झाल्यानंतर येथे नवीन शिवलिंग आणि मंदिराची उभारणी झाली. या ठिकाणी मंदिराच्या प्रांगणात ते जुनं प्राचीन शिवलिंग अजूनही आहे. हे मंदिर ब्रिटिशकालीन असल्याची माहिती या परिसरातील लोक देतात.
सिद्धेश्वर महादेव म्हणजे जे काय लोकांमध्ये जे मागणी असते ती एकदम सिद्ध करून दाखवतो, म्हणून ते सिद्धेश्वर महादेव मंदिराचं हे नाव दिलेलं आहे.
मंदिरात दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या मागच्या पायऱ्या उतरून गरम पाण्याच्या झऱ्याकडे निघाले. वाकी नदीचा पूल ओलांडला आणि हे देवस्थान ज्यासाठी प्रसिद्ध होतं तीच गोष्ट इथे नव्हती. अशा तात्पुरत्या पायऱ्या रिस्क घेऊनच उतरले आणि समोर एक पाईप दिसला ज्यातून गरम पाणी वाहत होतं.
हे आहे उनपदेव देवस्थान आणि त्याच्याच बाजूला वाहणारी ही वाकी नदी. या नदीचा उगम धडगाव येथे होतो आणि तिथून ती वाहत येते. खरं तर पूर्वी उनपदेव हे नाव तोंडावर आलं की आधी आठवायचा तो गरम पाण्याचा झरा. गोमुखातून गरम पाणी मस्त पडायचं आणि त्याचा आनंद घेण्यासाठी आम्ही सगळे तयारच असायचो. असा निसर्ग बहरलेला असायचा आणि खूप आनंद लुटण्यासाठी आम्ही या उनपदेव या ठिकाणी येत असायचो. पण काही कालांतराने नैसर्गिक आपत्ती आली आणि त्यात ते गोमुख वाहून गेलं. त्यानंतर तयार झालेलं गोमुख सुद्धा नैसर्गिक आपत्तीमुळेच वाहून गेलं. पण इथल्या ग्रामस्थांनी पर्यटकांसाठी एक सुविधा केली आणि असा हा पाईप काढून इथून मस्त असं वाहणारं हे झुळझुळू वाहणारं गरम पाणी त्यांनी अशा पद्धतीने पर्यटकांसाठी उपलब्ध करून दिलं. खरं तर इथे गंधक खडक आढळतो आणि त्या गंधक खडकामुळे हे पाणी गरम होतं. असं वाफाळलेलं हे पाणी आहे. इथले ग्रामस्थ मला तर वाटतं इंधनाचा वापरच नसतील करत गरम पाणी तयार करण्यासाठी, अंघोळीचं गरम पाणी तयार करण्यासाठी.
हे उनपदेव हे गरम पाण्याचा झरा आहे. गरम पाण्याच्या झरामुळे हे उनपदेव हा पर्यटन स्थळ एकदम प्रसिद्ध आहे आणि हे स्थळ पर्यटक स्थळ हे थोडं डेव्हलप व्हायला पाहिजे मॅडम. आणि आता लोक खूप लांब लांबून गरम पाण्याचा झरा म्हटल्यावर त्याच्या त्याच्याच गरम पाण्याचा झरा निघतोय तर ते लोकांना वेगळं वाटतं भाऊ, म्हणून ते लोक येऊन इथं खूप मग चांगलं वाटतं त्यांना. या आजूबाजूच्या एरियाला काय खरूज वगैरे जर झालं तर त्या पाण्याने जर आंघोळ केलं तर एकदम क्लीन होऊन जातं. असं इथं प्रसिद्ध असं स्थळ आहे.
पूर्वी या ठिकाणी श्रावण महिन्यात पर्यटकांची भरपूर गर्दी असायची. या ठिकाणी वाहणारा गरम पाण्याचा झरा आणि त्यातून उकळतं असं गरम पाणी वाहायचं आणि त्याच गरम पाण्यात अन्न शिजवण्याची प्रक्रिया पूर्ण व्हायची. कालांतराने या ठिकाणी मानवी स्पर्शामुळे तसंच अंघोळीसाठी वापरण्यात येणारे साबण, शॅम्पू याच्या वापरामुळे येथील निसर्गाची नासधूस झाली. वन विभागामार्फत या ठिकाणी लहान मुलांसाठी एक छोटंसं गार्डन तयार केलेलं आहे आणि या जंगलात आढळणाऱ्या प्राण्यांचे स्कल्पचर्स येथे लावलेले आहेत.
आम्ही लहान होतो तेव्हापासून हे मंदिराचं तर बांधकाम झालेलं जसं आम्ही बघितलेलं आहे. आज आम्ही नवागाव झेडपीमध्ये शिकत होतो जिल्हा परिषद शाळेमधून, तिथं आम्हाला इथं हे आणत होते शिक्षक लोक सहलीला आणत होते, तेव्हा आम्ही उनपदेव बघितलं. पहिले काय मी बघितलं नाही, पण आम्ही लहानपणापासून एवढं काही जास्त डेव्हलप झालेलं नव्हतं. हे फ्लोअर ब्लॉक असेल, हे लाईट असेल, हे असेल, ते फक्त हे मंदिर होतं आणि गोमुख होतं. आता थोडं थोडं डेव्हलप होत चाललं आहे, पण लाईटची व्यवस्था पाहिजे इथं.
पर्यटनाचा विकास तेव्हाच होतो जेव्हा पर्यटनस्थळी पर्यटकांसाठी सोयीसुविधा उपलब्ध असतात आणि त्यासाठी प्रशासनाची तयारी असते. परंतु उनपदेव हे पर्यटन स्थळ चहूबाजूंनी दुर्लक्षितच राहिलं. येथे ब्राह्मणपुरी येथील उद्योजक रवींद्र पाटील यांनी देणगी स्वरूपातून या पर्यटन स्थळाला नवं रूप दिलं होतं, पण त्याची सुद्धा नैसर्गिक आपत्तीमुळे पडझड झाली. आता उनपदेव पर्यटन स्थळ प्रतीक्षेत आहे विकासाच्या. गरम पाण्याचा झरा पुन्हा गोमुखाच्या प्रतीक्षेत आहे. येथून वाहणारी वाकी नदी निर्मळतेच्या प्रतीक्षेत आहे. इथलं सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर आणि परिसर स्वच्छतेच्या प्रतीक्षेत आहे. आता तरी वनविभाग याकडे लक्ष देईल का, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे.
आणि या पर्यटक स्थळाचे एकदम थोडं डेव्हलप व्हायला पाहिजे, संरक्षण भिंत पाहिजे, वेगवेगळे मंदिरं पाहिजे. का इथं क्रांतीवीर खाजा नायकांचा, आमचा आदिवासी क्रांतीवीर खाजा नाईक आहे, त्यांचे पुतळासुद्धा आहेत, इतर पुतळे पण पाहिजे अजून. आणि चेंजिंग रूम पुरुषांसाठी, लेडीजसाठी, आणि इथं एकदम मस्त राहायची व्यवस्था बी पाहिजे. असं जर झालं तर अजून जास्त प्रसिद्ध होऊन जाणार आहे उनपदेव पर्यटन स्थळ जे आहे ते अजून जास्त प्रसिद्ध होणार असं वाटतं आम्हाला.
महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश या तीन राज्यांच्या सीमा भागात असलेलं उनपदेव हे पर्यटन स्थळ निसर्गाच्या कुशीत वसलेलं आहे. या ठिकाणी तीनही राज्यातील सीमा भागातून पर्यटक पर्यटनासाठी येत असतात. सर्वप्रथम गरम पाण्याच्या झऱ्यात अंघोळ करून सिद्धेश्वर महादेवाचं दर्शन श्रद्धाळू भाविक घेतात.
पर्यटक नंदुरबार असेल, नाशिक असेल, पुणा असेल, शहादा, धुळे, मध्य प्रदेश खेतिया, पानसेमल, इकडं गुजरातचे असतील, हे सगळे आजूबाजू हा जो पर्यटक स्थळ जे आहे इथून 10-15 किलोमीटर गेल्यावर मध्य प्रदेश लागतो, इथून 20-25 किलोमीटर गेल्यावर गुजरात लागतो आणि हा तर महाराष्ट्र आहे. आता तीन राज्यांच्या सीमेवरच असा हा पर्यटक स्थळ आहे. तर या पर्यटक स्थळामध्ये उनपदेव या पर्यटक स्थळी तीन राज्यातील लोक येतात इथं आणि इथं असं निसर्गरम्य असं वातावरण आहे. पुढं धरण आहेत, इथं वरती असं चांगलं व्यवस्थित केलेलं आहे. वरून हे बघण्यासारखं असं भरपूर काही आहे या जंगलामध्ये.
2006च्या महापुरात या ठिकाणचं गोमुख तर वाहून गेलं, पण त्यानंतर डेव्हलप झालेलं सगळं नेस्तनाबूत झालं, तेही नैसर्गिक आपत्तीमुळेच. परंतु या ठिकाणी अजूनही नंदुरबार जिल्हा आणि आसपासचा जिल्हे तसेच आसपासचे राज्यांमधून श्रावण महिन्यातल्या सोमवारी पर्यटकांची गर्दीही होतच असते. तर त्यासाठी हा परिसर डेव्हलप व्हावा आणि पर्यटकांची सुव्यवस्था व्हावी अशी या ठिकाणच्या नागरिकांची मागणी आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या Nupoor TV जरूर सबस्क्राईब करा.